आणि आता बातमी बीडमधून आहे. शरद पवार गटाचे नेते Madhav Jadhav मारहाण प्रकरणात अखेर गुन्हा दाखल झाला आहे. विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी जाधव यांना परळीत मारहाण झाली होती. बँक कॉलनी परिसरातील एका मतदान केंद्रावर राजेसाहेब देशमुख यांच्यासोबत जाधव गेले असता हा सगळा प्रकार झाला होता. धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते कैलास फड आणि त्यांचा मुलगा निखील फड यांनाही मारहाण केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी कैलास फड आणि त्याचा मुलगा निखील फड यासह पाच ते सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अखेर तीन महिन्यानंतर पोलिसांनी परळी शहर पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल केलाय. यापूर्वीही हवेत गोळीबार केल्याप्रकरणी कैलास फड हा चर्चेत होता. दरम्यान कैलास फड आणि त्याचा मुलगा निखिल फडवर गुन्हा दाखल झाल्यानंतर आमदार सुरेश धस यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे आपण पाहूयात.
ब्याऐंशी दिवसाच्या नंतर एस पींनी त्या प्रकारावरती गुन्हा दाखल केलेला आहे. त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख, त्यांचा बॉडीगार्ड ॲडव्होकेट Madhav Jadhav यांच्या बाबतीमध्ये कशा प्रकारचं वर्तन त्या ठिकाणी केलं जातंय, अगदी त्यांना म्हणजे बॉडीगार्डला सुद्धा चुटकी वाजवून, पोलिसांना चुटकी वाजवून, हे कोणाच्या जीवावरती हे लोकांनी केलेलं आहे. आणि परत त्यांना मारहाण सुद्धा केली. आणि या प्रकाराचा फटका महायुतीला <clears throat> Beed जिल्ह्यातल्या इतर पाचही मतदारसंघात बसलाय. आम्ही ज-, दहा दहा पाच पाच हजार मतं आमचे कमी झाले.